भाजपाचे उमेदवार डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांच्या प्रचारासाठी बहिणींची पुढाकार. डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांच्या समर्थनार्थ बहिणीचा घराघर प्रचार सुरू. भाजपाच्या अर्चना राठोड यांना बहिणीचा मोठा आधार, प्रचाराला वेग. Dhamangaon रेल्वे नगर परिषद निवडणुकीत भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांच्या प्रचाराला आता कुटुंबाची साथ मिळू लागली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या लहान बहिणी आरती देशमुख ही स्वतः पुढे येत प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतली असून मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांच्या विकासाभिमुख कामाची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची बहीण घराघरात जाऊन आवाहन करत आहे. महिलांमध्ये आणि युवकांमध्ये यामुळे मोठी सकारात्मक चर्चा सुरू आहे. भाजप कार्यकर्त्यांसह कुटुंबियांची सुरू असलेली प्रचार मोहीम जोरात असून येणाऱ्या निवडणुकीत अर्चना रोटे यांना याचा लाभ होईल अशी पक्षांतर्गत चर्चा आहे. यावेळी आरती देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्याचप्रमाणे उमेदवार घेऊन आठवडी बाजार परिसर व समोर स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या अर्चना अडसड रोठे अक्का या मतदारांना भेटी देत आहे.
अक्का उभ्या आहे. घरातलं कुणीतरी अ, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचावं. अक्का तर फिरतच आहे, पण घरातली अजून व्यक्ती प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचावी म्हणून मी आणि ताई आम्ही सगळे फिरतो आहो अजून. आणि अक्का इतक्या वर्षापासून राजकारणात कार्यरत आहे आणि त्यांची कॅपॅसिटी सगळ्यांना माहीत आहे, त्या काय करू शकतात. आणि का बी जे पीचं काम आतापर्यंत दादांचं म्हणा, भाऊंचं म्हणा आणि मोठ्या दादांचं पण जनसंघाचं काम होतं. त्यांनी खूप काही Dhamangaon शहरासाठी केलेलं आहे आणि Dhamangaon फिरताना प्रतिसाद खूप छान आहे. म्हणजे कौल तर मला छानच वाटतोय, सगळे छान, पण Dhamangaon शहराला तेवढं दिलं आहे, त्यामुळे छान प्रतिसाद मिळतोय.
आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करते की कमळ या चिन्हावर जेवढेही सगळे उमेदवार उभे आहे आणि नगराध्यक्षासाठी अक्का उभ्या आहेत, त्यांना भरपूर मतांनी वोटिंग, कमळावर बटन दाबून भरपूर मतांनी विजयी करा.
देवाच्या दयेनी मागील बऱ्याच वर्षांपासून भाजपाचं सरकार अ, नगरात आहे. नगर परिषदेत मॅक्झिमम जेवढे काही प्रॉब्लेम्स होते ते सॉल्व्ह झाले. एका दमाने तर तसंही सगळ्यांना माहित आहे, नागरिकांनाही माहित असते की एका दमाने कुठली समस्या, सगळ्या समस्या शंभर टक्के समस्या सॉल्व्ह होत नाही. परंतु आतापर्यंत प्रतापदादा होते, आमदारही ते आहेत, सत्ता आपली सगळीचकडे आहे आणि जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा जर आपण इतके कामं आणले आहे, एवढा निधी आणला आहे दादांनी अ, ओढून, तर आता जेव्हा सत्ता आहे सगळीकडे तेव्हा अक्कासारखा उमेदवार असल्यावर Dhamangaon नगरीचा काय काला कायापालट होऊ शकतो, ही गोष्ट मी नव्याने लोकांना सांगायची गरज नाहीये. मी अक्काच्या प्रचारासाठी फिरत नाहीये. माझं लहानपण या गावात गेलंय. सगळ्या मोठ्यांना मी भेटून फक्त त्यांच्या आशीर्वाद मला घ्यावे ही माझी इच्छा आहे, म्हणून मी सगळ्यांना भेटते. वास्तविक खूप प्रचार करण्यासाठी मी फिरत नाहीच आहे. आक्काचं काम, तिचं कर्तृत्व आणि तिचा असलेला समाजाशी संबंध सगळ्यांशी, हा तिच्या प्रचारासाठी आणि सगळ्या धामणगावातल्या सगळ्या लहानांपासून मोठ्यापर्यंत, वृद्धांपर्यंत सगळ्यांचं तिच्यावर असलेलं प्रेम हाच तिचा प्रचार आहे. सर्व नागरिकांना मी फक्त हात जोडून विनंती करते, आवाहन करते, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारावर खूप प्रेम करा, सगळ्यांना आशीर्वाद द्या आणि कमळाचे बटन दाबून सर्वांना भरभरून आशीर्वाद देऊन भरघोस मतांनी निवडून द्या. धन्यवाद.